बसा. काय त्रास होतोय?
हे दंड आणि ते हे ते मागलं ह्याच्या पोट दुखत होतं.
हां हां आणि खाली लंगडत चालतात तुम्ही?
माझं हे पाय अख्खा दुखतो मांडी.
पूर्ण पूर्ण पाय दुखतोय?
हा, कमरापासून चार वर्षापासून.
किती दिवसापासून झालं आहे? चार वर्ष.
पण दवाखाना चालूच आहे.
अच्छा.
हा, पण काही फरकच नाही दवाखाना.
पूर्ण बॉडीला पेशंटच्या पेन आहे आणि आता आपण त्यांची ट्रीटमेंट करून घेतल्यावर लगेच रिझल्ट तुमच्या समोर येईल.
हो.
Loose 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 loose
अयो
loose loose.
अयो, हात नाही गोळ्या नाही
हां, हात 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 वर नाही जात का?
नाही जात.
वर करून दाखवा. हात वर करून दाखवा. एवढे जातात का?
आई, गोळ्या नाहीत काय केलं तर हातच वळा नाही, मला लई वाटत.
झोपा लूज करायचं पाय, लूज.
अयो
बस एवढं चालेल का? Loose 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 loose.
अयो, लय पाय बिजली चली गेली पाय. लय दुखत पाय माझ्या जागीच.
आजी आहेत का त्या?
अयो अयो,
लूज लूज. खाली करा.
थांबा थांबा थोडं केला
बरं, थांबू का अजून?
केला दिला. अयो
इकडं तोंड करायचं माझ्याकडे.
बापरे, काय ग, लय बेजारी चढली खेडे माझ्या. अयो अयो अयो
लूज झालं, एवढंच होतं. याला काय घाबरायचं नका.
अयो अयो,
लूज. झालं झालं. आता कसं वाटतंय?
थोडं बरं वाटतंय आता.
आग आहे का?
मग काय करू आता?
हा, आग आग होती ना बॉडी, शरीरामध्ये आग होती ना? आता किती आहे?
थोडी होती.
थोडीच आहे ना? चालून दाखवा. या इकडं. तुम्हाला लय भीती वाटत होती ना?
मी कवा असले हेच केलं,
हां हां,
अशी हाडकन ती मोडीच नाही तर.
बरं वाटलं ना पण आता? हां.
आता बरं वाटत आहे पण.